पालघरच्या मध्ये सापडलेला हा ज्वलनशील पदार्थांचा साठा, पण इकडं दिवाळीच्या तोंडावर shivsena आणि भाजपमधले फटाके मात्र फुटायचे थांबलेत आणि सगळं आलबेल आणि गोड आहे होण्याची शक्यता आहे. कारण शिवसेनेनं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकला चलोची हाक दिली होती. युतीसाठी मात्र आता दोन्ही पक्षांनी सकारात्मक संदेश दिलेले आहेत. प्रत्येकजण एक एक पाऊल मागे आलाय. त्यामुळेच आज सकाळपासून भाजप आणि शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांच्या घरी बैठका आणि चर्चेच्या फेऱ्या सुरू होत्या. त्याचाच एक भाग म्हणून आज विनायक राऊत यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचीही जाऊन भेट घेतली. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी, अखेरीस दोघांनी एक एक पाऊल मागे घेतलेला आहे, काही फॉर्म्युला ठरलेला आहे का चर्चेमध्ये?
मयुरेश, सध्याची माहिती येते त्यानुसार ही युती होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत 212 नगरपंचायत आणि नगरपालिकांच्या, त्यामध्ये shivsena आणि भाजपाची युती होते आहे. स्थानिक पातळीवर जिथे जिथे युती होणार आहे तिथे तिथे हे युती करण्याचे आदेश दिले जाणार आहेत. थोड्याच वेळात 8 वाजता शिवसेनेतर्फे संजय राऊत आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची एक पत्रकार परिषद होत आहे. त्यामध्ये ही भूमिका shivsena आणि भाजप स्पष्ट करणार आहेत. त्याच वेळेला असं देखील ठरवण्यात आलेलं आहे की ज्या ज्या जागांवर जिथे जिथे वाद होतील युती संदर्भात तिथे तिथे राज्य पातळीवर जे वरिष्ठ नेते आहेत ते चर्चा करतील. अशा पद्धतीचं सध्या हे समोर येत आहे, हा तोडगा समोर येत आहे असं दिसत आहे. भाजपच्या गटांना म्हटलं तर त्यांनी पहिल्यापासून ही भूमिका ठेवली होती की स्थानिक पातळीवर युती करण्यासाठी भाजपा तयार आहे आणि स्थानिक पातळीवर तसे आदेश देखील दिले होते. परंतु मध्येच शिवसेनेने अशा पद्धतीने बैठक घेऊन हे जाहीर केल्यामुळे भाजपाला देखील प्रश्न पडला होता की नेमकी काय होणार आहे. परंतु आपण बघतो आहे की कालपासून प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री यांची फोनवरनं चर्चा झाली होती. आज देखील स्वतः शिवसेनेचे खासदार आले होते रावसाहेब दानवे यांना भेटायला. त्यानंतर उद्धव ठाकरेंबरोबर देखील बैठक झालेली होते. ह्या सर्व बैठकीनंतर अखेरीस या निर्णयाप्रत आलेले आहेत की ज्या पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामुळे मध्ये ही युती होणार आहे आणि जी काही भांडणं होती ती मागे टाकून दिवाळीच्या मुहूर्तावर सेना भाजपा सध्या एकत्र येताना दिसत आहे.
धन्यवाद रश्मी, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून या राजकीय. त्यामुळे सेना आणि भाजपमध्ये नगरपालिका युतींमध्ये निवडणुकांमध्ये युती होते आहे. प्रश्न फक्त इतकाच आहे की मिलियन डॉलर क्वेश्चन हा आहे की Mumbai महापालिकेमध्ये काय होणार, त्याच्याबद्दल अजून कोणीच काही बोलत नाहीये.